नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी असणाऱ्या वास्तू डेव्हलपर्स या ठिकाणी आहोत. यांच्यामार्फत सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी लवकरच एक श्री गणेश मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळेचे आयोजन होणार आहे. त्या संबंधीची माहिती जाणून घेण्यासाठी आत्ता आपण या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत एक पदाधिकारी सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, मी निलेश भोसले, डायरेक्टर ऑफ वास्तू डेव्हलपर्स, तळेगाव दाभाडे. अ,
बरं, आता या ठिकाणी आपण अ, सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी एक अ, श्री गणेश मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळा नेहमी वर्षानुवर्ष आयोजित करत आहात. तर सध्या आपलं किती वर्ष आहे आणि आपण काय माहिती द्याल?
अ, वास्तू डेव्हलपर्स या संस्थेला तशा चौदा वर्ष झालेली आहेत तळेगावमध्ये आणि आपण असंख्य प्रोजेक्ट तळेगावमध्ये केलेले आहेत.
बरं. बरं.
आणि अ, हा कार्यक्रम, अ, कार्यशाळा ही आपण गेले आठ वर्ष, सात वर्ष झाले घेत आहोत आणि हे आपलं आता आठवं वर्ष आहे.
बरं.
आणि अ, पर्यावरण हा एक अ, मुद्दा धरून आणि अ, माझ्या प्रोजेक्ट्समध्ये ज्या लोकांनी घरं घेतली आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांना एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळावी कला त्यांची दाखवण्यासाठी आणि त्यांच्या कला सादर करण्यासाठी त्यांना ज्या ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीचं सगळं सोल्युशन घेऊन अशी कार्यशाळा करावी अशी आमची आधीपासूनच इच्छा होती.
बरं.
ज्याच्यामध्ये बाबा मला गणपतीची मूर्ती बनवायची, मग मला माती कुठे भेटेल, मला मा- माझ्याकडे माती आहे पण मला शिकवणार कोण, मग शिकवलं तर हे कधी होणार माझं पूर्ण, आणि माझ्याबरोबर माझे मित्र असतील का, ह्या सगळ्या सोल्युशन्स, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन म्हणून गेले आठ वर्ष झालं आपण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तळेगावमध्ये अशा कार्यशाळा भरवत आहोत.
अगदी बरोबर. बरं.
आणि ही कार्यशाळा अ, चं जे काम आहे आमचं पर्यावरणाचं काम, ह्याचे दुहेरी फायदे आहेत. एक म्हणजे मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि दुसरं असं की आपली मुलं एक दिवस मोबाईलपासून लांब, एकदम छान मातीमध्ये मुलं खेळतात.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि हे सगळं तळेगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आवडलं, त्यांनी आमच्या कामाची दखल घेतली आणि तळेगाव नगरपालिकेचे सी ओ साहेब, मुख्याधिकारी साहेब सरनाईक साहेब, त्यांनी अ, आम्हाला अजून एक प्लॅटफॉर्म उभा करून त्यां ते पण आमच्याबरोबर आता असोसिएट झालेले आहेत. तर ह्या वर्षीचा प्रोजेक्ट हा आपला वास्तू डेव्हलपर्स आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद असा संयुक्त पद्धतीने हा आपण आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत.
बरं, आता हा जो कार्यक्रम आहे त्याची वेळ आणि फक्त दिनांक सांगू शकाल, केव्हा असणार आहे?
हो. हा कार्यक्रम येत्या रविवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता सुशीला मंगल कार्यालय इथे असेल.
ओके सर, धन्यवाद.